Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
शाळांच्या सहली निघणार आता पंधरा जानेवारीपर्यंतच, माध्यमिक शिक्षण विभागाचे शाळांना पत्र. विद्यार्थ्यांसाठी काढण्यात येणाऱ्या सहलींना आता शिक्षण विभागाने मुदत घातली आहे. दिनांक पंधरा जानेवारीपर्यंत शाळांना सहलींचे आयोजन करण्यास परवानगी देण्यात आली आहे. त्यानंतर सहलींचे आयोजन करू नये असे पत्र माध्यमिक शिक्षण विभागाने जिल्ह्यातील सर्व शाळांना पाठवण्यात आले आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना बाहेरच्या जगातील माहिती व्हावी, त्याच्यासाठी पर्यटनाची आवड निर्माण व्हावी, नवीन काहीतरी माहिती मिळावी या उद्देशाने प्रत्येक शाळेच्या वतीने सहलींचे आयोजन केले जाते. यासाठी शाळेच्या वतीने देखील त्यांची आठ ते दहा दिवस तयारी केली जात जाते. पूर्वी एस टी बसशिवाय पर्याय नव्हता. एस टी बसचे नियम कडक असतात. त्यांच्या नियमांची पूर्तता करताना शाळेला नाकीनऊ यायचे. त्यावेळी पर्याय नसल्यामुळे सर्व श नियमांची पूर्तता केली जायची. परंतु आता दळणवळणाची साधने प्रचंड वाढली आहेत. खाजगी आराम बस एस टीच्या दरामध्ये उपलब्ध होऊ लागल्याने बहुतांशी शाळा आता एस टीऐवजी लक्झरी बसेसकडे वळाल्या आहेत. शाळांना सहली काढावयाच्या झाल्यास त्यांना माध्यमिक शिक्षण विभागाची परवानगी घ्यावी लागते. ही परवानगी पूर्वी कधीही मागी मागितली जायची, परंतु त्यालाही आता कालावधी निश्चित करण्यात आला आहे. शाळेच्या सहली काढावयाच्या असतील त्यासाठी लवकर परवानगी घेणे बंधनकारक केले आहे. त्यानंतर सहलींच्या परवानगीसाठी असलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा जानेवारीपर्यंतच शाळे शाळांनी सहलींचे आयोजन करावे. पंधरा जन पंधरा जानेवारीनंतर शाळांनी सहली काढू नयेत असे माध्यमिक शिक्षण विभागाने शाळांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.